एकदम मजबूर माणसाची अवस्था कशी असते ते तुम्हाला सांगतो. का आता पुण्यामध्ये आहे मी आणि माझी गाडी पकडली, आम्ही ट्रिपल सीट होतो, बरोबर आहे. फाईन मारला आणि 1000 रुपयाचा फाईन ट्रिपल सीटला मारला बरं का. आणि त्यानंतर साहेबांनी माझ्याकडून लायसन घेतलं, म्हणजे लायसन पण दाखव. मी साहेबांच्या हातात लायसन दिलं, साहेबांनी लायसन खिशात घातलं, साहेब निघाले. आणि मग मी बघितलं थोडं सर्च करून का लायसन जमा कधी होतं. जेव्हा लई क्रिटिकल सिच्युएशन असेल ना भाई, तुम्ही काहीतरी वेगळंच करताय, तेव्हा ते लायसन जमा करून घेतलं जातं. आता साहेबांनी लायसन जमा केलं तर ठीक होतं, एक सामान्य माणूस आहे. मग आपली परिस्थिती काय असते, मजबुरीने आपण त्यांच्या मागे पळतो. भाई मी आता कंप्लीट आहे ना 2-2.5 किलोमीटर चक्कर साहेब मागे पळत चाललोय. साहेब साहेब माझी मजबुरी, साहेब परिस्थिती आहे, आपल्या गरीबांचं गाणं ते नाही का. मग साहेब आहे ना भाई मला माणसासारखं ट्रीटच करत नव्हते. म्हणजे मी डायरेक्ट असं भीक मागतोय आणि साहेब डायरेक्ट चालताय. आता मला माहिती भाई रूल आहे, आपण पण एज्युकेटेड, आपण समजून घ्यायला पाहिजे. असं चिंदीगिरी आपण करतोय म्हणजे आपली काय ते बिनकामाची मजबुरी आहे. पण भाई आपण माणूस नाही या सिच्युएशनला आणि साहेब असे पळताय. यानंतर मी परत लय जास्त विचार केला आणि कधी विचार केला भाई लाईफमध्ये म्हणजे आपण लोकसेवा करतो आणि सेवेमध्ये ना जो तळतळाट आहे ना आत्ता लागलाय माझा, तो तळतळाट पण लागतो बरं का. म्हणजे मान्य आहे मला तुम्ही तुमची ड्युटी करताय, पण समोरचा बी माणूस आहे, म्हणजे विसरून ड्युटी जेव्हा करतो ना माणूस तेव्हा समोरचा लय तळतळाट लागतो, लय घाण तळतळाट लागतो. आणि आता यापेक्षा जास्त काही नाही बोलणार आहे मी, बस.